नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील शिरोली एम I D C police ठाण्याच्या हद्दीतील नागाव आणि पुलाची शिरोली इथं चोरून मटका घेणाऱ्या दोघांसह मटका मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई कोल्हापुरातील स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक आणि शिरोली पोलिसांनी केली असून यामध्ये एकतीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई सोमवार आणि मंगळवारी करण्यात आली. शिरोली पोलिसांचे या अवैध मटका मालक चालक यांच्याशी उठबस असल्याने याबाबतची माहिती प्रसारमाध्यमांशी देणे टाळल्याचे समोर आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नागाव फाटा इथल्या मातोश्री पान शॉपसमोर उघड्यावर मटका घेणाऱ्या केतन अशोक चव्हाण आणि मटका बुकी मालक निखिल भाऊसो नागावकर याच्यावर कारवाई करण्यात आली. यांच्याकडून रोख पाचशे वीस रुपये आणि वीस हजार किमतीचा सॅमसंग मोबाईल, सिम कार्ड जप्त केले. तर शिरोली इथल्या कोल्हापूर ॲक्सेलच्या मागील बाजूस असणाऱ्या माऊली वजन काट्याजवळ चोरून कल्याण मटका घेणाऱ्या शिरोलीतील रझीम शफी देसाई याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून अकरा हजाराचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई शिरोली पोलिसांनी आज मंगळवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास केली असून दोन्ही गुन्ह्यातील एकूण एकतीस हजार पाचशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर योगेश कुमार गुप्ता यांनी पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांनी जिल्ह्यातील अनेक अवैध व्यवसायांमुळे भरकटलेली कायदा व्यवस्था सुस्थितीत आणण्यासाठी अवैध व्यवसायाला चाप लावून अवैध व्यवसायाची पाळेमुळे नष्ट करण्याचा पवित्रा हाती घेतल्यानंतर ही शिरोली पोलीस ठाण्याच्या परिसरात अनेक अवैध व्यवसाय सुरू असून देखील याकडे शिरोली पोलीस दुर्लक्ष करीत असल्याचे या कारवाईतून दिसून येते.